कायला बोल करू करू आहे ना सकाळी उद्या राज्य तिकडे आमच्याकडे जय परम بلانچو درا رائو آي تي مشيت جوي ٿي لسو انھي ڪيئر بندري سرڪار سان مشيت جوي ٿي لسو مشيت جوي ٿي لسو ન્યાي ڏيا ન્યાي ڏيا اماندار صاحب ન્યાي ڏيا ન્યાي ڏيا اماندار صاحب ન્યાي ڏيا ન્યાي ڏيا ام

आता तुमचे सर्व विधानसभेचे आमदार आहेत यामध्ये कुठला आता यात कुठला ते मार्ग निघाला पाहिजे याचा परिणाम येत्या विधानसभेत दिसू शकतो निश्चितपणे संपूर्ण महाराष्ट्रामध्ये हा जो विषय आहे तो पैसा भक्षी करावी म्हणून आम्ही गिरवाल साहेबांच्या नेतृत्वाला होतो ही गोष्ट खरी त्याला लपवण्याचं कारण परंतु त्याचबरोबर आमच्या सर्व आदिवासी बांधवांना नाही मिळालाच पाहिजे परंतु त्याच्याबरोबर ओबीसी बांधव आमचे जे आहेत ते आमचे बांधव आहेत त्यांनासुद्धा नाही मिळालं पाहिजे म्हणून ज्या पद्धतीने ठाणे जिल्ह्यामध्ये आमच्या ओबीसी बांधवांनासुद्धा ऑर्डर दिल्या त्याच पद्धतीने पालघर जिल्ह्यातसुद्धा ओबीसी बांधवांना ऑर्डर दिल्या पाहिजे जे आमची सगळ्यांची भूमिका आहे त्यांच्यावर कोणत्याही पद्धतीचा अन्याय होऊ नये म्हणून आम्ही सर्व लोक अंतरामोरे असेल असेल हेमंत खासदार हेमंत चवरा असतील तेव्हा पालक आम्ही सर्व माननीय मुख्यमंत्र्यांना जाऊन सांगू की ज्या पद्धतीने आम्हाला न्याय मिळाला त्याच पद्धतीने आमच्या ओबीसी बांधवांना भगिनीनं सुद्धा न्याय मिळाला पाहिजे ही आमची सर्व लोकप्रतिनिधींची भूमिका आहे सर याबरोबर काय चर्चासुद्धा सुरू आहे की सर चर्चा निश्चितपणे सुरू आहे काल मी मला सुद्धा मुख्यमंत्री कार्यालयातून फोन आला होता माझे सहकारी शांताराम मोरे माननीय मुख्यमंत्री साहेबांना भेटले मुख्यमंत्री मुख्यमंत्री महोदयांनी सकारात्मक उत्तर दिलं आणि सकारात्मक भूमिका सकारात्मक भूमिका घेऊन यासुद्धा मुलांना न्याय हमी मिळवून देण्याचा प्रयत्न करू असं माननीय मुख्यमंत्र्यांनी सांगितलं काही तुम्ही शहापूरचे आमदार दलूर दलोर दरोडा यांच्यासोबत आता त्यांना घेराव घातला होता आणि तुम्ही घोषणाबाजी केली होती आता आमदारसोबत साहेबांसमोर काय चर्चा झालेली काय त्यांनी आश्वासन तुम्हाला दिलेले आताच आमच्या आमदार दरोडा साहेब यांच्यासोबत आमची बैठक झालेली आहे त्यांनी आम्हाला आश्वासित केलेलं आहे की तुम्हालाही या कंत्राटी भरतीमध्ये समाविष्ट करू पण कधी कर आधी आमच्या एस टी समाज बांधवांच्या ऑर्डर निघतील आणि मग तसं न करता आम्हीही या जिल्ह्याचे भूमिपुत्र आहोत आम्हालाही त्यांच्या सोबतच नोकरी नियुक्तीचे आदेश मिळावेत एवढीच आमची अपेक्षा आहे दोन हजार चौदा पासून आम्ही नोकरींपासून वंचित आहोत बेरोजगार आहोत आता कंत्राटी तर कंत्राटी भरतीने का होईना पण आमचा विचार केला जावा हीच आमची इच्छा आहे आणि त्यांच्या सोबतच एस टी बांधवांच्या सोबतच आम्हालाही नियुक्तीचे आदेश मिळावे हीच आमची माफक इच्छा आहे आणि आता माननीय आमदार साहेबांनी आम्हाला आश्वासन दिलेलं आहे की जी कंत्राटी भरती किंवा मानधन तत्वावर भरती सुरू आहे तर त्याच्यामध्ये आम्ही तुम्हाला एस टी बांधव एस टी लोकांसोबतच तुम्हालासुद्धा आम्ही सहभागी करून घेणार आहेत पण जर आम्ही या जिल्ह्यातच राहतो आणि त्यांच्यासोबत आम्ही पण एका कॉलेजमध्ये एका शाळेमध्ये आम्ही शिकलेलो आहोत त्यांच्यासोबत आम्ही डी एड केलेलं आहे मग नोकरी मिळवताना आम्हाला त्यांच्यापासून वेगळं का केलं जातं आहे हा सवाल मला शासनाला देखील विचारायचा आहे आपल्या देशामध्ये लोकशाही शासन पद्धती आहे प्रत्येक मा नागरिकाला हा समान कायदा आपल्या देशामध्ये दिलेला आहे प्रत्येक माणूस हा स्वतंत्र आहे मग जर नोकरी मागताना आम्हीसुद्धा याच जिल्ह्यातले आहेत तरी तरी देखील आम्हाला या जिल्ह्याप जिल्ह्यापासून वेगळं का केलं जात आहे आमच्याही पिढ्या इथे आमच्या पिढ्यानुपिढ्या या जिल्ह्यामध्ये गेलेले आहेत आणि हे पेसा क्षेत्रामध्ये नोकरी मिळवणं हा आमचा पण अधिकार आहे त्या अधिकारासाठी आम्ही आज इथे भांडत आहोत आणि नाही मिळाला तरी आम्हाला नाही मिळाला नाही तरी पण आम्ही जो आमचा शेवटचा पर्याय आत्मधनाचा आहे तो आम्ही करणार आहोत